नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणूक डोळ्यासमोर येऊन ठेपली आहे. mahayuti आणि महाविकास आघाडी जोराला कामाला लागली आहे. त्यातही महायुतीचे घटक पक्ष भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्ताधारी असल्याने अधिक सावध आहेत. अशातच केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी महाराष्ट्र दौऱ्यावर असताना केलेल्या वक्तव्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना जोरदार धक्का दिला आहे. यावेळच्या vidhansabha निवडणुकीत mahayuti सत्तेत येईल, मात्र vidhansabha निवडणूक दोन हजार एकोणतीस मध्ये भाजपाला भाजप हा एकटाच सत्तेत येईल, असेही वक्तव्य त्यांनी केले. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून बोलताना म्हणाले आहे, आपण vidhansabha निवडणूक जिंकत आहोत, नेटाने कामाला लागा, कोणत्याही सर्वे आणि वक्तव्यावर लक्ष देऊ नका. आताची vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीस आपण जिंकत आहोत, पण आगामी म्हणजेच सन दोन हजार एकोणतीस मध्ये होणारी vidhansabha महाराष्ट्रात भाजप एकटाच जिंकणार आहे. त्यामुळे सर्वांनी जोरदार तयारीला लागा. भाजप नेते शहा यांनी केलेल्या वक्तव्यामध्येच mahayuti फुटण्याचे संकेतही दटले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. कारण महायुतीमध्ये भाजप हा सर्वात मोठा घटक पक्ष आहे. उर्वरित शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार हे मूळ पक्षासोबत बंडखोरी करून तयारी सुरू झाली असून उशिरा महायुतीमध्ये सहभागी झाले आहे. साहजिकच या पक्षाच्या राजकीय भवितव्यावर चिंता निर्माण झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे यांनी बंड केले. त्यांनी स्वतःच्या पक्षाचे सरकार सत्तेत असताना ते पाडले. जवळपास तीस आमदार सोबत घेऊन ते सूर सुरत मार्गे गुवाहाटीला गेले. तिथे त्यांच्या सोबतच्या आमदारांची संख्या जवळपास चाळीस इतकी झाली होती. त्यांनी केवळ आपल्या पक्षाचे सरकार पाडले नाही तर थेट पक्षावरही दावा सांगितला. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.